22 जून 2023 रोजी यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये नरिमन पॉइंटला अजितदादा पवार ज्या वेळेला अखंडित राष्ट्रवादीमध्ये होते त्यावेळेला त्यांनी म्हटलं होतं, आता मी विरोधी पक्ष नेता म्हणून चांगलं काम करत नाही अशी तक्रार केली जाते, तेव्हा मला पक्षाचं काम द्या, संघटनेचं काम द्या. आता मी खरं तर विरोधी पक्ष नेता म्हणून काय त्यांची म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि भाजपची काही गचोडी पकडू का असं म्हटलं होतं. आता देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून अजित पवारांची गचोडी पकडून धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतलेला आहे. तेव्हा आता आपला कपाळ मोक्ष झालेला आहे याची जाणीव अजित पवारांना झालेली नसेल तरच नवाल आहे. सत्तेची ऊब जरूर चाखता येत आहे, परंतु त्यामुळं आपण स्वस्थपणे सत्ता उपभोगू शकतो असं काही नाही. त्यामुळे धनंजयने नैतिकतेच्या कारणावरून राजीनामा दिला असं वाक्य पुटपुटात विधिमंडळाच्या कामकाजात ते सहभागी झाले खरे. आता धनंजय मुंडे यांची आमदारकी कशी वाचवायची याची चिंता अजित पवारांना लागलेली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची जी बेअब्रू झालेली आहे ती कशी भरून काढायची हा यक्ष प्रश्न अजित पवारांसमोर आहे आणि त्या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. तटस्थ पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. हे बघा, अजित पवार ऑगस्ट 2024 मध्ये ठाण्याला झालेल्या एका कार्यक्रमामध्ये असं म्हटले होते, जर मला मुख्यमंत्री पद देणार असं तुम्ही म्हटलं असतं तर मी अख्खा राष्ट्रवादी पक्ष घेऊन आला असतो असं त्यांनी म्हटलं. अर्थात ते त्यांच्या मिश्किल शैलीमध्ये ते म्हटले, कारण की eknathshinde ज्या ज्या वेळेला दरेगावला जातात, शेती करतात, त्याचे सगळे फोटो छायाचित्र छापून येतात आणि मी इतक्या वेळेला शेतीमध्ये जातो त्यावेळेला माझे काही फोटो प्रसिद्ध होत नाही असं अजित पवारांनी म्हटलं होतं. आता अजित पवारांचे जे फोटो, धनंजय मुंडे यांचे फोटो, एकूणच राष्ट्रवादीचे सगळ्यांचे नेत्यांचे फोटो फार मोठ्या प्रमाणात प्रकाशित होत आहेत, प्रसारित होत आहेत. वाल्मिक कराडशी संघ केल्यामुळे धनंजय मुंडे यांचा कायमसाठीचा राजकीय कार्यक्रम आता झालेला आहे. मग आता त्याचं खापर कुणावर फोडायचंय? ते sharadpawar यांच्यावर फोडायचंय की देवेंद्र फडणवीस यांच्यावर फोडायचंय? हा प्रश्न अजितदादा पवार आणि धनंजय मुंडे यांना पडलेला. आता धनंजय मुंडे हे दोघांचेही खास स्नेही म्हणजे करुणा मुंडे यांच्याबरोबर ज्या वेळेला मित्रत्वाचे धागे जुळले होते धनंजय मुंडे यांचे, त्यावेळेला देवेंद्र फडणवीस इंदोरला जायचे, करुणा मुंडे यांना वाहनातून इकडे तिकडे आणायचे न्यायचे, असा आरोप तृप्ती देसाई या सामाजिक कार्यकर्तीने केलेला आहे. मग आता वेळ काय आलेली की धनंजय मुंडे तुम्ही जर राजीनामा देणार नसाल तर मी तुम्हाला बडतर्फ करतो, तसं राज्यपालांकडे पत्र पाठवतो, मग तुम्ही काय करायचं ते बघा, याचा विचार करा. त्यामुळं अगदी नाईलाजास्तव धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागलेला आहे. आता हे धनंजय मुंडे ज्या परळी मतदारसंघातून 1,42,000 मते एवढी विक्रमी मते घेऊन तेवढ्या मतांनी ते निवडून आले, म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांचं फार कौतुक झालं. सलग 8 वेळेला baramati मध्ये येऊन विजय मिळवणं हे काही सोपं नाही असं अजित पवारांनी म्हटलं होतं. त्यांना देखील एवढी विक्रमी मते पडली नाहीत जे धनंजय मुंडे यांना पडलेली आहेत असं कौतुक केलं जात होतं. त्यामुळं अजित पर्व शिर्डीच्या अधिवेशनामध्ये अजित पवारांनी धनंजयने वावटळ थांबवली असं म्हटलं होतं, प्रमाणपत्र दिलं होतं, त्याच्यामुळे तुम्ही सुरक्षित राहा. आता सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल यांनी एक छान पत्र काल जे जाहीर केलेलं आहे की नैतिकतेच्या कारणाहून धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात आलेला आहे आणि त्यांनी तो दिलेला आहे, असं म्हणजे त्यांच्या मागे जरा एक पाठबळ अजूनही आम्ही उभं केलेलं आहेच आहे असं म्हटलेलं आहे. आता ज्या वेळेला अबू आझमी हे औरंगजेबाची स्तुती करणारा काही बोलले आणि मग ते कामकाज, या कामकाजातल्या चर्चेचा रोख हा दुसरीकडेच गेला. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या संबंधाने त्यांनी केलेला पीक विमा घोटाळा असेल, हार्वेस्टर अनुदान देतो म्हणून वाल्मिक कराडने जी लूट केली शेतकऱ्यांची, जे पंढरपूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल आहेत त्या संबंधी अगदी baramati चे शेतकरी देखील त्यामध्ये अगदी त्यांची फसवणूक झालेली आहे. त्यामुळे अजित पवार बोलणार काय? कृषी साहित्य खरेदी घोटाळा असेल, अनेक घोटाळ्यांची चर्चा काल सभागृहामध्ये झाली असती, याच्या पुढे ती होईलच, परंतु कालची वेळ आपल्याला टाळायची म्हणून ते सगळं उभं केलं सरकारच्या वतीने. अबू आझमी वगैरे हे सगळं निलंबन वगैरे हे विषय झाले. आता करायचं काय? आता आमदारकी देखील धोक्यात आहे. अंजली दमानिया यांनी ऑफिस ऑफ प्रॉफिट असेल वगैरे सगळे मुद्दे व्यवस्थितपणे मांडलेले आहेत. आणि विशेष म्हणजे सुरेश धस यांनी खंडणीच्या त्या बैठका ज्या सातपुडा बंगल्यावर झालेल्या आहेत त्याचा विस्तृत अहवाल देखील वारंवार सांगायला सुरुवात केलेली आहे. आता बघा राष्ट्रवादी काँग्रेसचं होणार काय? ज्या वेळेला पालकमंत्री पद कुणाला द्यायचंय, कुणी करायचंय, तर स्वतः अजित पवारांनी ते स्वतःकडे घेतलं.
devendrafadanvis यांनी त्यांना सांगितलं होतं सुरुवातीपासून, म्हणजे ज्या वेळेला devendrafadanvis Delhi विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने होते तिकडे, त्यावेळेला त्यांना प्रश्न विचारण्यात आला होता की धनंजय मुंडेंचा राजीनामा केव्हा आणि कसा घेतला जाणार आहे. त्यावेळेला ते असं म्हटले होते की त्याचा निर्णय जो आहे तो ajitpawar घेणार आहेत. आणि अजित पवारांनी पक्का ठरवलेलं होतं की धनंजय मुंडे यांचा कोणत्याही परिस्थितीत राजीनामा घ्यायचा नाही आणि मग त्याची पाठराखण करायची, त्याला सांभाळायचं, कारण की त्यांनी आपल्याला खूप काही सहकार्य केलेलं आहे, सगळ्या प्रकारचं सहकार्य केलेलं आहे. राजकीय संकट प्रसंगी असो किंवा कुटुंबाच्या संकट प्रसंगी असो, तो आपल्या मागे खंबीरपणे उभा राहिलेला आहे. मग इतका उभा राहिलेला आहे की baramati ला येऊन त्यांनी असं म्हटलं की sharadpawar हे निगरगट्ट झालेले आहेत. जी baramati ची लेक होती बाजीराव यांची, पवारांची मुलगी, ती आता तिकडं ते तेरला गेल्यामुळं ती सून झाली आणि त्याच्यामुळं ती सून आता राजकीय निवडणुकीला म्हणजे निवडणुकीला उभी आहे, त्याच्यामुळे तिला आता न्याय द्यायचा नाही, अशा प्रकारे शरद पवारांचं धोरण आहे, अशी टीका धनंजय मुंडे यांनी केली होती. त्याच्यानंतर धनंजय मुंडे यांच्या ज्या वेळेला लक्षात आलं की आता आपला कार्यक्रम होऊ शकतो, म्हणून त्यांनी अजित पर्व या शिर्डीच्या अधिवेशनामध्ये असं म्हटलं की मी अजितदादांना सांगत होतो की तुम्ही भाजप बरोबर जाऊ नका, कारण की पहाटेचा शपथविधीच्या वेळेला मीच तुम्हाला सहकार्य केलंय असं एक गैरसमज झालेला आहे, मग तो कुठेतरी काढला पाहिजे, म्हणून धनंजय मुंडे त्यावेळेला ते बोलले होते. दुसरीकडे त्यांनी अजित पवारांना यांच्यावर ज्या वेळेला धाडी पडत होत्या, इन्कम टॅक्सच्या धाडी पडत होत्या, त्यांच्या बहिणींच्या घरावर धाडी पडत होत्या, पार्थ पवारच्या निवासस्थानी धाडी पडल्या होत्या, हे सगळं होतं, त्यावेळेला धनंजय मुंडे यांनी व्यवस्थितपणे सारावसारव करण्याचा प्रयत्न केला. इतकाच नाही, आता तुमचा 2019चा प्रयोग फसलेला आहे, त्याच्यामुळे आता नवीन प्रयोग करायला काय हरकत नाही, वेळ आलेली आहे. कारण eknathshinde यांनी ज्या पद्धतीने बंड केलं, उठाव केला, त्याला सगळी रसद कशा प्रकारे लोटस ऑपरेशनमुळे मिळालेली आहे तशी आता मिळण्याची परिस्थिती आहे. आणि भारतीय जनता पार्टीला लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने मतांची बेरीज जमवायची आहे, त्याच्यामुळे हीच योग्य वेळ आहे. आणि पूर्वी जसं आमदार आपल्याकडे वळू शकले नाही तसे आता आपण 40च्या वर आमदार आपल्याकडे वळू शकतो, हे सगळं पटवून दिलं धनंजय मुंडे यांनी अजित पवारांना आणि त्यानुसार ते घडवून आणण्यात आलं. तर त्या वेळेला मग तो प्रयोग फसला नाही. म्हणजे बघा, 2019 मध्ये तो 23 नोव्हेंबरला जो शपथविधी झाला तो 80 तास टिकला. त्याच्यानंतर ajitpawar पुन्हा इकडे आले, पुन्हा ठाकरे यांच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री झाले, मग पुन्हा धाड सत्र वगैरे ते झालं. पुन्हा 2023 मध्ये काय झालं की आता ते सगळं शुद्धीकरण करायचं आहे, मोदी की गॅरंटी वगैरे काही नाही, जेल में डालेंगे वगैरे काय नाही, तुम्हाला अर्थमंत्री केलं जाईल, तुम्ही फक्त इकडे या, असं ते केलं आणि निवडणुकीमध्ये त्यांना सामावून घेतलं गेलं. ते पुन्हा अर्थमंत्री झाले ते. आता या सगळ्या काळामध्ये त्यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने खास विरोध केला होता. म्हणजे सगळे जे मुखपत्र आहेत, पांचजन्य आहे, विवेक आहे, याच्यामधून लिखाण प्रसिद्ध झालं होतं. त्यावेळेला अजित पवारांना प्रतिक्रिया विचारली होती, तर त्यावेळेला ते असं म्हटले होते की ते आता विचारधारा आहे, ते कुणाला मत पटतात नाही पटत. मग याचं समर्थन करत असताना देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या निष्ठावान भाजपच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं होतं की ते स्ट्रॅटेजिक पार्टनर आहे, राजकारणामध्ये तडजोड करावी लागते. eknathshinde हे आपले भावनिक नॅचरल पार्टनर आहेत, हे आपले स्ट्रॅटेजिक पार्टनर आहेत, म्हणून ते समजावून सांगितलं आणि त्यांचं ते विधानसभा निवडणुकीमध्ये यशस्वी झालं. ते लोकसभामध्ये झालं नव्हतं, पण लोकसभामध्ये जो पराभव झाला तो अजित पवारांमुळे झाला असा आरोप ठेवण्यात आला होता. आता हा जो विजय मिळवलेला आहे, जे काही आपल्याला गुलाबी प्रचार केल्यामुळे जो मिळालेला आहे, तो मात्र आता काही त्याचा लाभ घेता येणार नाही. धनंजय मुंडे वाल्मिक कराडमुळे आपली सगळी बेआबरू झालेली आहे. आणि असा वाल्मिक कराड ज्याला आपण लाडकी बहीण योजनेचं प्रमुख केलं होतं परळीला, जो जिल्हा नियोजन मंडळाचा सदस्य देखील होता, parli नगर पालिकेचा तो प्रभारी अध्यक्ष देखील होता, असं सगळं तो आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचा होता. त्याच्यानंतर विष्णू चाटे हा तालुक्याचा अध्यक्ष होता. बरं, विष्णू चाटे हा 2 नंबरचा आरोपी म्हणून आरोपपत्रामध्ये त्याचा उल्लेख आहे, 1 नंबरला वाल्मिक कराड आहे आणि धनंजय मुंडे यांचा कुठेही उल्लेख नसला तरी स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी क्रूर हत्या झाली आणि ते संजय राऊत म्हणाले त्याप्रमाणे त्या हत्येमुळे जे रक्ताचे शिंतोडे उडवले त्यामुळे धनंजय मुंडे यांचा पोशाख खराब झालेला आहे. मग आता आमदारकी पण धोक्यात आलेली आहे, आता राजीनामाचं पण मंत्रिपद तर गमवा लागलेला आहे. मग beed जिल्ह्यामधली सगळी कार्यकारिणी बरखास्त केली. मग तुम्ही काय हवेत गोळीबार करू नका, कमरेला रिव्हॉल्वर लावू नका, गुत्तेदारी करू नका, कोणाला दम देऊ नका, नाही तर तुम्हाला मोकोका लावेल, अशा सगळ्या प्रकारचा दम अजित पवारांनी दिलेला होता आणि ते सगळं आता पाण्यात गेलेलं आहे. म्हणजे पक्षाची जेवढी बेअब्रू, म्हणजे जेवढं गमवाई आबरू जेवढी मिळवलेली होती विजयामुळं, ती सगळी गमवावी लागलेली आहे. आता माणिकराव कोकाटे यांना तर न्यायालयाने ठपका ठेवलेला आहे.
त्याच्यामुळे न्यायालयाने सांगितलेलं आहे की यांनी फसवणूक केलेली आहे शासनाची. मुख्यमंत्री कोट्यातले ते सगळे जे फ्लॅट आर्थिकदृष्ट्या मी कमकुवत आहे असं दाखवून ते लुटलेलं आहे. मग आता हे सगळं पक्षाचं करायचं काय, असा मोठा प्रश्न अजित पवारांच्या डोळ्यासमोर आता आहे. आता त्यांना असा प्रश्न पडला असेल, आपण मुख्यमंत्री व्हावं अशी ही जी आपली जी अगदी कळकळीची जी जी महत्वाकांक्षा आहे त्यासाठी आपण हे सगळं करतोय आणि आपलं मुख्यमंत्री पद शरद पवारांनी कसं वेळोवेळी आपल्याला टाळलेलं आहे, आपल्यावर कसा अन्याय केलेला आहे, अशी सगळी ती रडकथा सांगून काही उपयोग झालेला नाही. आपण सत्तेमध्ये गेलो खरं, आपण सत्तेमध्ये बसलेलो आहोत, आपण अधूनमधून केंद्रीय गृहमंत्री amitshah यांना भेटतो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची विकास पुरुष म्हणून स्तुती सगळी करतो, परंतु वाल्मिक कराड, धनंजय मुंडेमुळं आपण आता आपले पक्षाचे 32 जात जे आहेत ते अशा घशामध्ये गेलेले आहेत. आता करायचं काय? मग ज्या वेळेला पत्रकारांनी काल प्रश्न विचारला होता की राजीनामा, तर ते असे पुटपुटत त्यांना तिथं जावं लागलं. त्यांना एरवी नाही तर मीडिया ट्रायल करताय तुम्ही, मीडियावाले तुम्ही काही पण प्रश्न विचारताय, तुम्हाला काही समजत नाही, असं मीडिया ट्रायल मीडिया ट्रायल करताय असं म्हणून त्यांनी स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे ज्या वेळेला पंकजा मुंडे यांनी म्हणावं की यांना मंत्रीच करायला पाहिजे नव्हतं, शपथच द्यायला नव्हती पाहिजे, परंतु ती तुम्ही ती दिली, त्याच्यामुळे दिली आणि त्याच्यानंतर जे भोगावं लागलेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेसला, त्याची म्हणजे त्यात किती भोगावं लागलेलं आहे हे आता दिसून आलेलं आहे. त्याच्यामुळे devendrafadanvis यांच्याबरोबरच ते राजकीय सख्य जे आहे, ते मित्र जे आहेत, आता devendrafadanvis देखील म्हणतात की ajitpawar हे राजकीय दृष्ट्या फार परिपक्व नेते, म्हणजे eknathshinde आणि ajitpawar यांची तुलना कराल तर काय तुम्ही सांगाल असं त्यांना मुलाखतीमध्ये विचारलं जातं, तेव्हा ते सांगतात की दोघांचंही वेगवेगळं आहे. आता eknathshinde यांचा चेहराच गंभीर आहे, त्याच्यामुळे ते काय हसत नाहीत, आणि ajitpawar जे आहेत, ajitpawar हे खूप परिपक्व आहेत, त्याच्यामुळे त्यांची आणि माझी वेवलेंथ चांगली जुळती, त्यांच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये जे डायनामिक्स आहे ते फार वेगळं आहे असं म्हणून ते स्तुती करायचे. परंतु ज्या वेळेला devendrafadanvis यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सांगितलं की आता बस झालं, आता डोक्यावरून पाणी गेलेलं आहे, आता हे जे व्हिडिओ, क्रूर हत्या हे सगळं जे समोर आलेलं आहे, आता जर तुम्ही राजीनामा त्यांचा घेतला नाही तर मग याच्यानंतर भारतीय जनता पार्टीची देखील राष्ट्रवादी काँग्रेस प्रमाणेच बेअब्रू होऊ शकते. आणि आपण ज्या तत्वाच्या गप्पा मारतोय, प्रामाणिक पारदर्शकतेच्या गप्पा मारतोय, भ्रष्टाचार निर्मूलनाच्या गप्पा मारतोय, एक तर आपण ज्या वेळेला अजित पवारांना पूर्ण शुद्ध केलं, अगदी अलीकडच्या काळामध्ये त्यांना 1000 कोटी रुपयांची जी संपत्ती ती विनासायास परत मिळाली. ते कुठलं IT tribunal होतं दिल्लीचं, तिथं निकाल लागला. आणि ज्या वेळेला ते 80 तासांचं सरकार होतं त्यावेळेला नागपूरच्या त्या लाच लुचपत खात्या खात्याने ज्या वेळेला कारवाई केली होती त्यावेळेला त्या विदर्भ खोरे महामंडळाने अगदी ना हरकत म्हणजे काही एकदम स्वच्छतेचं प्रमाणपत्र दिलं होतं. आणि आता सामील झाले त्याच्यामुळं 2021 मध्ये जेवढ्या धाडी पडल्या वगैरे ते सगळं धुवून निघालं होतं. मग हसन मुश्रीफ, छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, प्रफुल्ल पटेल यांच्या अंगावरचे सगळे डाग धुतले गेलेले. मग आता काय, आता सगळं आपलं पाचो उंगलिया घी मध्ये आहे, परंतु नियतीचा फेरा म्हणजे राजकारणामध्ये तुम्ही सत्तेच्या मसल पॉवर, मनी पॉवरच्या जोरावर काही तत्वांना झुगारून देऊन कशाही पद्धतीने तुम्ही आपला माज दाखवू शकत नाही, हे नियतीने दाखवलं. आणि त्याच्यामध्ये आता राष्ट्रवादी काँग्रेसचा हा बळी पडलेला आहे. मग कोणत्या तोंडाने सांगणार आहे तुम्ही? आता माणिक कोकाटेंचं काय समर्थन करणार आहे? म्हणजे सिद्ध होऊ द्या, आरोप सिद्ध होऊ द्या, आरोप सिद्ध होऊ द्या. आणि मग आता हे ज्या वेळेला आपल्या उत्तर देणं आपल्याला कठीण जायला लागलेलं आहे त्यावेळेला मग नैतिकता आठवली. मग नैतिकता आता धनंजय मुंडेमध्ये जर नैतिकता असेल तर त्यांनी तो राजीनामा दिला पाहिजे असं ajitpawar बोलले होते, परंतु राजीनामा प्रत्यक्षात घेतला नव्हता, ते सांगू शकत होते. मग देवेंद्र फडणवीस यांना आपला अधिकार गाजवावा लागलाच. आणि मग देवगिरी बंगल्यावर स्वतः गेले देवेंद्र फडणवीस, म्हणजे मुख्यमंत्री आपण आहोत हे विसरून ते देवगिरी बंगल्यावर गेले. या सगळ्या राष्ट्रवादीच्या सगळ्या नेत्यांना समोर बसवलं आणि त्यांना सांगितलं की आता बस पुष्कळ झालेलं आहे, आता नाहीतर आपल्याला सरकार चालवणं मुश्किल होऊन जाईल. त्यामुळं धनंजय मुंडे तुम्ही जर राजीनामा दिला नाही तर तुम्हाला बडतर्फ केलं जाईल. आता देवेंद्र फडणवीस धनंजय मुंडे यांची आमदारकी वाचू शकतात का हा प्रश्न आहे. आणि अजित पवारांना देखील ती चिंता सतावत आहे. जर देवेंद्र फडणवीस राजीनामा घेऊ शकतात मंत्रिपदाचा, तर आमदारकीच्या संदर्भात जे अंजली दमानिया, सुरेश धस यांनी जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत, अगदी सह आरोपी करा या वाल्मिक कराडच्या बरोबर यांना, अशी मागणी होत आहे. आणि ती सातपुडा बंगल्यावरची बैठक वगैरे हे सगळं सांगितलं जात आहे. व्यावसायिक भागीदारी कोणकोणत्या कंपनीमध्ये वाल्मिक कराड बरोबर हे जाहीर झालेलं आहे. 23 कोटी रुपयाची असलेली संपत्ती एकदम 5 वर्षाच्या काळामध्ये 53 कोटी कसं काय झालेले हे सांगावं लागणार आहे. 15 कोटीचे वाहनं कसे गोळा झालेले आहेत हे सांगावं लागणार आहे. म्हणजे संपत्ती विवरणामध्ये जे कबूल केलेलं आहे ते वेगळं आहे, ते तर तिथं दुप्पट झाल्याचं तुम्ही सांगताच आहे, कबूल करताच आहे. त्याशिवाय काय काय माया जमा केलेली आहे, कुठं कुठं ती ठेवलेली आहे, याचा सगळा हिशोब आता विचारला जाईल.
त्याच्यामुळे आता राजकारणामध्ये राजकीय दृष्ट्या राख झालेली आहे धनंजय मुंडे यांची आणि देवेंद्र फडणवीस यांच्या हातून ती झालेली आहे. हा नियतीचा फेरा आहे आणि त्याच्यामुळे आता अजित पवार यांना अतिशय सावधगिरीने राजकारण करावं लागणार आहे. आपण सत्तेमध्ये आहोत याचं भान ठेवून आपण बोलतो काय, वागतो काय, प्रत्यक्ष काय करतोय हे सगळा हिशोब त्यांना नीट ठेवून लोकांना सामोरं जावं लागणार आहे. विशेषतः प्रसार माध्यमांना उठसूट बोल लावण्यापेक्षा आपण आपल्या अंतरंगात कुठेतरी रोखून पाहायला पाहिजेत. या दृष्टीने अजित पवारांचा आता तो त्यांना जो विजय मिळालेला आहे गुलाबी ढंगाचा, आता निदान तो टिकवायचा कसा आणि पुढे अजून सत्तेमध्ये राहूनच आपल्याला कशा प्रकारे संरक्षण मिळवायचं, कसं कसं पुढे जायचंय हे त्यांना बघावं लागणार आहे. आता अजित पवार नेहमी असं मिश्किली म्हणजे त्यांनी eknathshinde हे ज्याप्रमाणे हार्ड बार्गेनिंग करतात त्या प्रकारे आपल्याला हार्ड बार्गेनिंग सोडाच, कुठल्याच प्रकारचं बार्गेनिंग भाजपच्या शीर्षस्थ नेतृत्वाबरोबर आणि देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर करता येणार नाही. ही खूनगाठ पक्की बांधूनच अजित पवारांना आपला पक्ष सांभाळावा लागणार आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.